या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटत असती इथं अध्यक्ष त्यांच्या औलादी अवलादि ना अध्यक्ष महोदय औलादी अवलादिना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंग औरंगजेब औरंगजेबाचं उदात्रीकरण करणारे असल्या औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने फीक मागितली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माने म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औलादींना आपल्याला ठिचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलेला पाहिजे अध्यक्ष महोदय हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा समाजाचं मतदान मिळव धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष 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 बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर कर चा काम केलं काशी विश्वनाथचा ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देशातून कृत्य ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॅल्डोरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये दे औरंगजेब जन्माला येईल त्यावेळा त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती शहराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आज त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की देश मे रा होगा तो वंदे मातरम होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती में मस्जिद बनती अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार हे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदय हे हो सभागृह हे धार्मिक सभागृह है, नाहीये हे है। सभागृह कायदा पडून सभागृह हो आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय हो ते निषेधार्ज आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ या सदस्यांनी औरंगेबची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तीने जे सांगितलं हो की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंगेमी या राज्यामध्ये अध्यक्ष माणस छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष माणस जानी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्ची विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दांडपट्टा काढा आणि संविधानाचा दान पट्ट्यानी अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगजेबाच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही लोकशाहीमध्ये आहोत सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये कोणी हिंमत करता कामा नये जय भाऊ जय साथ जय गोशोळी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निगम निलंबित करा